काही दिवसांपूर्वीच वाई तालुक्यातील vele येथील ग्रामस्थांनी पाणी प्रश्नावरून मतदानावर bahishkar टाकण्याचा निर्णय घेतला होता. त्याच पार्श्वभूमीवर आज vele येथील मतदान केंद्रावर शुकशुकाट दिसून आला. पाहुयात ही बातमी. सकाळपासून वाई तालुक्यातील गावांमधील मतदान केंद्रावर मतदान करण्यासाठी म्हणावा असा प्रतिसाद दिसत नसल्यामुळे दोन्ही तुल्यबळ उमेदवारांबाबत संभ्रमावस्था निर्माण झाली आहे. त्यातच vele तालुका वाई या राजकीयदृष्ट्या जागरूक असलेल्या गावाने पिण्याच्या व शेतीच्या पाण्याचा दुष्काळ पडल्यामुळे गावाने सर्वपक्ष एकत्र बैठक घेऊन मतदान न करण्याचा व bahishkar टाकण्याचा निर्णय घेतला होता. तो निर्णय शेवटपर्यंत न टिकता गावातील मतदारांनीच बहिष्काराचा निर्णय जागरूक इच्छुक उमेदवाराला मतदान करण्यास सुरुवात केलेली आहे. पण म्हणावा तसा प्रतिसाद मतदान केंद्रावर दिसून येत नाही.
नमस्कार, V M News Marathi मध्ये सरशी आपलं स्वागत आहे. मी समीर मेंगळे. <clears throat> तर आता आपण आलेलो आहोत वाई तालुक्यातील vele गावात. vele गावात पाणी टंचाई असल्यामुळे ह्या गावात अ, अ, मतदानावर bahishkar टाकलेला आहे. तर आपण प्रत्यक्ष पाहू शकता की मतदान करण्यासाठी पूर्णपणे संख्या भरपूर कमी आहे. तर आपण आहोत vele गावात. तर vele गावात मध्ये मीटिंग घेऊन अ, अ, मतदानावर bahishkar टाकलेला होता.
हं.
तर आता तुम्ही मतदान केलं की नाही केलं?
मतदान अजून केलं नाही, मात्र करायचंय आता.
करायचे.
हं.
आणि bahishkar हे मागे घेतला की नाही घेतला?
bahishkar आमच्या पार्टीचा अं, bahishkar नव्हता, आम्ही मतदान करणार होतो.
करणार होते.
हं.
तुम्ही काय सांगू शकता?
सगळे सगळेच मतदान करणार.
तुम्ही
मी तर मतदान केलेलंच आहे.
हा
दाखवा ना फोटो.
ठीक आहे.
हं.
ठीक आहे, मी बी असं केले.
केलेलं आहे.
हा,
म्हणजे तुम्ही bahishkar मागे घे- घेतला
आम्ही टाकलंच नाही.
आमचा bahishkar नाहीच आहे.
नाहीये तुमचा एकंदरीत.
हा, आमचा bahishkar हा नाहीच आहे.
ओके, तुम्ही काय सांगू शकता?
कसं आहे, मतदान हा राष्ट्रीय हक्क आहे, तो कोण हिरावून घेऊ शकत नाही.
हा,
तात्या.
त्याच्यामुळं त्याच्यामुळं आम्ही मतदान हे करणारच.
या इकडे.
करणारच.
हं.
ओके, धन्यवाद.
तात्या इकडे.
हं. मतदान स्लो चाललंय. यात्रा आमच्या गावची असल्यामुळे महिला स्वयंपाकात आहेत.
हा.
आमचे ध- ध- धार्मिक कार्यक्रम झाले की मतदान बाहेर पडतील माणसं.
ओके.
हं.
धन्यवाद.